हा पूर्ण धुक्का आहे आणि तो पूर्ण वरती वरती येत आहे बघा, पूर्ण वरती वरती चाललेला आहे.
ಫಸ್ಟ್ ಇದನ್ನ ಟೈಮ್ ಲ್ಯಾಪ್ಸ್ ಮಾಡ್ಲಾ, ಅದನ್ನ ಮಾಡ್ಲಾ?
जवळजवळ येत आहे सर्व धुक्का बघा.
Everything together.
ತಾನೇ? ಹಿಂಗೆ ಇರ್ಲಾ ಏನು ಆಫ್ ಮಾಡ್ಲಾ?
ಏ ರಾಮ್, ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿ ಹಂಗೆ ತಗೊಂಬ. ಅಲ್ಲಿಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡು ಸಣ್ಣ.
पूर्ण वाढत चाललेलं आहे.
ಟೈಮ್ ಲ್ಯಾಪ್ಸ್ ವಿಡಿಯೋ.
ನಾರ್ಮಲ್ ವಿಡಿಯೋ ತಗೋ, ಆಮೇಲೆ ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋಣ.
बघा, वाढत चाललेलं आहे. पूर्ण ढग वाढत चाललेला आहे. इथपर्यंत आला. अरे बापरे वा, हा पूर्ण वरती आलेला धुका.
ಯಾರು also? I want that, Keshu.
हा सर्व तर वरती चला आमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही पाहू शकता सर्व धुक्का बघा, जवळजवळ येत आहे आमच्या समोर. हा पूर्ण धुक्का वरती येत आहे, सर्व खालपासून सर्व खालना वरती येत आहे. केदारनाथ आम्ही वरती आलेलो आहे दर्शनाला.
Keshu, I want your.
ವಾ, ಬಂತು. ಬಂತು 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 ಬಂತು.
आणि समोर समोर बघा, समोर केदारनाथ बाबा हिमालय पर्वत आहे समोर. आणि पूर्ण धुक्का व्यापलेला आहे.
ಇಲ್ಲಿ ಬಾ, see here.
तुम्ही मागे पाहू शकता. पूर्ण व्यापलेला आहे धुक्याने, सर्व दिसेना असं झालेलं आहे बघा, सर्व दिसेना असं. पूर्ण व्यापल्या, पूर्ण धुक्का व्यापलेला आहे, पूर्ण सर्वकडं. जोरात हवा आलेली आहे, पूर्ण धुक्का व्यापलेला आहे सर्वकडे, चारी तरफ, चारी दिशेला. आणि वरती सूर्यसुद्धा आहे बघा, इथं सूर्यसुद्धा आहे वरती, पण तो दिसत नाही. एवढी तो तेज हवा एकदम. सर्व केदारनाथला असा कधी पण बर्फ पडतोय, कधी धुक्का येतोय, कधी पाऊस पडतोय. पूर्ण चारी तरफ धुक्का झालेला आहे बघा, काही दिसत नाही.
जय केदारनाथ. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय भोलेनाथ.